मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था, रायगड प्रेस क्लबचा 17 ऑगस्टला आंदोलनाचा इशारा. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाला आता तब्बल 17 वर्ष लोटली तरीही हा महामार्ग अजूनही पूर्ण झाला नाही. नागोठणे ते लोणेरेपर्यंत रस्त्याची दुरावस्था झाली असून खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. दुरावस्था झालेला हा रस्ता 15 ऑगस्टपर्यंत सुस्थितीत केला नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली 17 ऑगस्ट रोजी ज्या ठिकाणी खड्डे असतील त्या ठिकाणी रायगड प्रेस क्लबच्या वतीनं सरकारचे श्राद्ध घालून आंदोलन करणार असल्याचं निवेदन रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे यांनी एका प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकान्वये सांगितलंय. देशातील काही रस्त्यांची कामं वेगाने पूर्ण करून गिनीज बुकसारख्या विक्रमांची नोंद करणाऱ्या भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने जगातील सर्वाधिक काळ रखडलेला महामार्ग म्हणून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यासाठी देखील तेवढीच तत्परता दाखवावी, अशी मागणी रायगड प्रेस क्लबने या निवेदनातून केली आहे. या महामार्गाचे 95% काम पूर्ण झाल्याचा दावा महामार्ग प्राधिकरणाकडून केला जात आहे. तो दावा अर्धसध्य असून रायगड जिल्हा हद्दीमध्ये अनेक भागात या महामार्गाचं काम रखडलंय. महामार्गाचा जो भाग तयार झालाय तो देखील निकृष्ट दर्जाचा आहे. तयार मार्ग समतल नसल्यामुळे उड्या मारीतच या मार्गावरून वाहने धावत असतात. या महामार्गाच्या वडखळ ते इंदापूर दरम्यान, विशेष करून नागोठणे ते लोणेरे दरम्यान रस्त्यावर प्रचंड खड्डे आणि खड्ड्यांमुळे चिखलांचं प्रचंड साम्राज्य निर्माण झालंय. याच टप्प्यातील 8 उड्डाणपुलाचं काम देखील अपूर्णावस्थेत आहे. माणगाव शहरात अरुंद रस्त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी माणगाव शहराबाहेरून काढण्यात यावयाचा बायपास मार्ग देखील रखडलाय. त्यामुळे माणगाव इथं होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न कायम आहे. या महामार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. महाड नजीक रस्त्यालगत असलेली संरक्षक भिंत खचण्याचा प्रकार गतवर्षी घडला होता. यावर्षी खांब देखील उड्डाणपुलाची संरक्षक भिंत कोसळली. ठिकठिकाणी कॉन्क्रीट रस्त्याला भेगा पडल्यात. या कामात कोणत्याही प्रकारचा दर्जा आणि गुणवत्ता राखली गेलेली नाही, हे याचं निदर्शक असल्याचं या निवेदनातून नमूद करण्यात आलंय. दरवर्षी गणेशोत्सवापूर्वी रायगड प्रेस क्लबने या मार्गावर आंदोलन करायचे आणि राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री, खासदारांनी पाहणी दौऱ्याचा फार्स करून थातुरमातुर उपाययोजना करायचा हा परिपाठ पडून गेलाय. रायगड प्रेस क्लब त्याचप्रमाणे जिल्ह्यातील विविध संघटनांनी वारंवार आंदोलन करून देखील या रस्त्याची दुर्गती काही संपण्यास तयार नाही. त्यामुळे येत्या 17 ऑगस्ट रोजी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ज्या ठिकाणी खड्डे पडलेत त्या ठिकाणी महामार्गावर सरकारचं श्राद्ध घालून आंदोलन छेडण्याचा निर्णय रायगड प्रेस क्लबने घेतलाय.
15 ऑगस्ट 2024 पूर्वी जर हा महामार्ग सुस्थितीत झाला नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली 17 ऑगस्ट 2024 रोजी हे आंदोलन होईल आणि त्याची सर्व जबाबदारी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण विभागवार आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्यांवर तसेच राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यावर राहील, असा इशारा रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, सचिव अनिल मोरे यांनी दिलेल्या निवेदनातून दिलाय.
मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम सुरू झाल्यापासून गेली 17 वर्ष हे काम अर्धवट स्थितीत आहे. आमच्या रायगड जिल्ह्यामधला जो पट्टा आहे, नागोठणे ते लोणेरे, हा या अंतराचं जे काम आहे ते अतिशय इतकं बेकार झालेलं आहे की त्या ह्याच्यावर अक्षरशः चाळण झालेली आहे आणि त्या खड्ड्यातून प्रवास करताना प्रवाशांची हाडं खिळखिळी होत आहेत. हे गेली 17 वर्ष हे सुरूच आहे. दरवर्षी आम्ही आमच्या मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही रायगड प्रेस क्लबच्या वतीने आंदोलन करीतच आहोत. यंदाही आम्ही 15 ऑगस्ट च्या आतमध्ये जर हा रस्ता सुस्थितीत झाला नाही तर 17 ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा आम्ही सरकारचा निषेध म्हणून आणि सरकारचं श्राद्ध घालून हे आंदोलन करणार आहोत.